दादासाहेब माळा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या मिसेस ॲडव्होकेट मिनलताई राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उभे आहेत आपण पडद्यामागून निवडणुकीची सूत्र हलवत आहात काय नेमकी आज परिस्थिती आहे निवडणुकीची माडा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या पक्षाकडून या नगरीच्या अध्यक्ष मिळण्यासाठी मिळण्यासाठी उभा आहे शरद पवार गटाचे उभा आहेत अपक्ष उभा आहेत आपण जर मतदारसंघाचा आढावा घेतला तर या मतदारसंघामध्ये गेले तीस वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व ज्या कुटुंबाने केलं त्या कुटुंबाकडे नेतृत्व होतं त्या कुटुंबाच्या बाबतीत आज लोकांची मानसिकता खूप मोठ्या प्रमाणावर बदल करण्याची आहे आणि या माहिती सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत जी काही योजना असेल शेतकऱ्यांची बीजमाफी असेल तरुणासाठी जे ज्यांनी काही बॉक्स मेकॅनिकल वगैरे कोर्स केलेले आहेत डिग्री आहेत त्यांना स्पाय स्पाय स्पायपण द्यायचा विषय असेल त्या सगळ्या गोष्टीमुळं आज जनतेमध्ये वातावरण माहितीच्या बाजूने आहे मला निश्चित खात्री आहे येत्या वीस तारखेला घडल्यासमोरचं बटन दाबून या मतदारसंघातली जनता मिळण्यासाठीनं विजय करतील कारण मिनरसाठी या मतदारसंघामध्ये माडा नगरीच्या चे जेव्हा त्यांना काम करण्याची संधी मिळाली तेव्हा नगराध्यक्ष झाल्या नगराध्यक्ष झाल्या त्यामध्ये जी कामं लोकहिताची कामं ज्याला आपण म्हणतो मूलभूत पायाभूत सुविधा दिल्या पाहिजेत आपण त्यांना म्हणतो त्या सगळ्याच गरजा पूर्ण करायचं काम मिनर साटेंनी या शहरामध्ये केले तोच विकासाचं पॅटर्न घेऊन ते आज मतदारसंघामध्ये फिरतायत दुसऱ्या बाजूने आपण जर बघितलं मिनर शिवाय पुढचे दोन जे उमेदवार आहेत ते शरद पवार गटाचे असतील किंवा अपक्ष असतील अपक्षाला तर गेले तीस वर्षा पैकी पंधरा वर्ष जे अपक्ष स्वतः उमेदवार आहेत त्यांनीच कारभार या मतदारसंघाचा नेतृत्व म्हणून केलेलं आहे सहीपुरतेच आदरणीय आता त्या ठिकाणी असायचे निर्णय त्यांनीच घेतलेत आज तेच म्हणतात आम्ही विकास करू पंधरा वर्षामध्ये त्यांनी काय केलं विकास करायला हे दृष्टी लागते इच्छाशक्ती असायला लागते पण ती दृष्टी ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे नाही आहे म्हणून त्यांच्या त्यांना अपक्ष राहण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे असं चित्र आपल्याला दिसतं आहे दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत आपण बघितलं त्या ज्या गोष्टी कधीच घडू शकत नाहीत त्या घडवताही येत नाहीत त्या गोष्टीचं स्वप्न या बाबड्या या मतदारसंघातील मतदारांना दाखवायचं त्याने कार्यक्रम ठेवायचे गर्दी गोळा करायची आहे आणि गोडं मतं मागायची पण या मतदारसंघातल्या अडचणी काय आहे त्या अडचणीला कशा पद्धतीनं आम्ही त्या अडचणी सोडू कशा पद्धतीनं काम करू कशा पद्धतीनं पायाभूत सुविधा आम्ही देऊ अशा प्रकारचं कुठलंही धोरण त्या दोन्ही उमेदवाराच्या माध्यमातून आपल्याला दिस दिसत नाही आहे म्हणून मिनरसाठी जे विजन घेऊन गेलेत मिनरसाठी आम्ही कोणावर टिप्पणी टिक करत नाही आहोत जे आम्हाला केलं आहे आमच्याकडे काम केल्याचं पाठबळ आहे कामाचं पाठबळ आहे विजन आहे ते आम्ही घेऊन मतदारसंघामध्ये जातो आहे निश्चितपणे आम्हाला खात्री आहे माडा शहरामध्ये परिसरामध्ये केलेलं काम या मतदारसंघामध्ये आम्हाला निश्चितपणे उपयोगाला पडेल आणि त्याचबरोबर आदरणीय अजितदा विश्वास आमच्यावरती दाखवला आहे आणि आम्हाला तिकीट दिलं निश्चितपणे सरकारने केलेल्या योजनांचा फायदा सुद्धा या निवडणुकीमध्ये आम्हाला होणार आहे आम्ही काय भूल थपा वगैरे काही महाराजा भानगडीत नाही कारण मी तिसऱ्या पिढीतला कार्यकर्ता साठे पार्टीचा साठे काम करतो आहे रोज सकाळी साडेआठला दार उघडा असते संध्याकाळी एक वाजेपर्यंत असते काहीतरी बोगस बोलायचं आणि वेळ मारून घ्यायची ह्या भूमिकेतला मी कार्यकर्ता नाही साठे कुटुंबातल्या कुठल्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे आमच्या तिसऱ्या पिढीत आम्ही काम करत असताना कधीच लोकांना फसवायचं आहे लोकांकडून कामापुरतं वेळेपुरतं काम करून घ्या अशी भूमिका कधीच घेतली नाही ना ती ना ना <सलत्त>। थाना थाना, ना, ते भविष्यात सुद्धा घेणार नाही आणि या निवडणुकीमध्ये आता अंतिम टप्प्यात आली असताना काही उमेदवारांकडून दोन्ही उमेदवारांकडून पुढच्या अपप्रचार करायचं काम त्याचं चालू आहे पण किती जरी त्यांनी अपप्रचार करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे या मतदारसंघातली जनता अत्यंत हुशार आणि चालक आहे त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे त्यांनी काही जरी कामिशी दाखवली कितीतरी काय उठलायला पैसे टाकायला प्रयत्न केला तर त्या कुठल्याही गोष्टीला जनता बळी पडणार नाही ना निश्चितपणे विजयताटे गड्या हाताला बांधून त्या ठिकाणी विधानभवनामध्ये जाईल एवढी मला खात्री आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा महायुतीमधला घटक पक्ष आहे इथली जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सुटली असताना महायुतीमधले जे शिंदे शिंदे सेना आहे त्या सेनेचे इथले नेते किंवा पदाधिकारी अपक्ष उमेदवारासोबत आहेत संदर्भात काय आपण माहिती महायुतीतले घटक पक्ष आहेत जे आता ना माहितीबरोबर नाही आहेत त्यांची कल्पना वरिष्ठांना मी दिलेली आहे तो निर्णय ते वरिष्ठ स्तरावरती घेतील बाबतीत मी बोलू इच्छित नाही पण जनतेने ठरवलेला आहे कुणी कुठं जरी गेलं कुठं तरी किती फाटाफुटी झाल्या कुणी कोणाला पाठिंबा दिला तरी पण जनतेने ठरवल्या कामाचा माणूस हा जनतेला पाहिजे भेटणारा माणूस जनतेला पाहिजे कारण आपण बघताय एक उमेदवार इथून माड्यापासून कुठं आहे ते भेटत नाही त्यांची पद्धत काय आहे कशा पद्धतीनं त्यांनी राजकारण चाललं आहे त्यांना माझं मत आहे की त्यांना कुठल्याच या प्रक्रियेमधलं स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या कुठल्याच गोष्टीचा अनुभव त्यांना नाही आहे आणि काहीतरी फक्त बोलायचं भडक बोलायचं मोठं बोलायचं आणि मतं मागायची त्यांची भूमिका आहे दुसरे उमेदवार आहेत की ते गेले पंधरा वर्षे स्वतःच आमदार म्हणून का कारभार करत आहेत पुन्हा त्यांना नैतिक अधिकारच नाही त्यांना मतं मागायचं असं माझं मत आहे म्हणून जनतेने सगळं ओळखलेलं आहे सगळ्या गोष्टी जनतेच्या लक्षात आलेल्या आहेत त्यामुळे जनतेने कामाचा माणूस ज्याला दृष्टी आहे दृष्टी असणारा माणूस निश्चितपणे निवडलेला आहे फक्त आता ती जनता सुद्धा वीस तारखेची वाट बघते जनतेला सुद्धा असं झालंय घरी वीस ना आम्ही जाऊन घड्यासमोरचं बटन तापय अशा प्रकारची परिस्थिती मत राज्या मतदारांमध्ये निर्माणचा आहे साठे परिवाराला राजकारणाची मोठी परंपरा आहे आपले आजोबा आमदार होते वडील आपले धनाजी तात्या आमदार होते असं असताना आपण निवडणूक न उतरता मिनलताईंना उभा केलं त्यामागची भूमिका काय मी या प्रक्रियेमध्ये पंच्याण्णव पासून या प्रक्रियेमध्ये पहिल्यांदा ग्रामपंचायत लढलो सरपंच झालो उपसरपंच झालो जिल्हा परिषद पाच सहा वेळा लढलो यश आलं नाही पण यश कशासाठी निवडून गेल्यानंतर काय होतं जनता संपर्कात लोकसंपर्कात येतील लोकांची कामं केल्यानंतर कोणा समाज संपर्कामध्ये येतो जरी माझा पराभव झाला असला तरी निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यापेक्षा माझा पराभव झाला तरी आज माझ्याकडे गर्दी माणसं आज आपण एका बाजूला बघताय तीस वर्ष आमदारकी घरात असली तर रणजित शिंदेना गावात गेले की माणसं म्हणजे निगेटिव्ह आहे माझ्याकडे केव्हा मला कळत नव्हतं ज्यावेळेस माझा जन्म झाला मी चार वर्षात त्यावेळेस आमदारकी घरात होती दोन हजार दोनला आमदारकी विधान परिषदेला शिल्लिकायला साहेबांनी बाबांना विधान परिषदेवरती घेतलं पण ते आमदारकी सहा वर्ष कारखान्याचा उभा करण्याच्या नावापर्यंतच गेली म्हणजे की काय असते ह्याचा आम्हाला म्हणजे हेच नाही मला अनुभवायलाच नाही काही मिळालं परंतु जनतेसाठी आम्ही आहोत आमदार पैसा नशिबात असेल तर निश्चितपणे भविष्यात होईल पण नगराध्यक्षांना आम्ही एवढ्यासाठी उभं केलं की बारा शहरामध्ये जे जेव्हा नगरपंचायत झाली जेव्हा जे त्यांना आम्ही निर्णय घेतला की त्यांना एक तर या प्रक्रियेमध्ये आलं पाहिजे आल्यानंतर त्यांना संधी आम्ही दिली त्यांना फ्री हँड दिला आणि त्यांनी जे काही व्हिजन समोर ठेवून मग पायाभूत सुविधा असतील महिला संघटना असेल महिलांच्या बाबतीत रोजगार उपलब्ध असेल महिलांच्या अडचणी जाणून घ्यायचं असेल पत्र त्याच्या माध्यमातून छोटी छोटी कर्ज देण्याचा दा विषय असेल प्रत्येक महिलेला लागेल तिथं मदत देण्याचं काम त्यांनी केल्यामुळं त्यांची या मतदारसंघामध्ये एक चर्चा चांगली महिला म्हणून जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं आज जिल्हा म्हणजे तळागाळातून तळागाळातल्या प्रश्नांची जाणीव असलेली तळागाळातून काम करत आलेली महिला जिल्ह्यामध्ये कुठंच नाही ना करमाळा मतदारसंघामध्ये माड्यामधील छत्तीस गावं आहेत या गावांमध्ये आपल्या साठे गटाचा प्रभाव चांगला आहे मोठा आहे तर तिथं आपण भूमिका घेतली का कुणाल पाठीमध्ये साठे पार्टी त्या मतदारसंघातली भूमिका घेतली नाही मधल्या काही काळामध्ये आमच्या काही कार्यकर्त्यांनी मेळावा घेतला होता बऱ्याच काही गोष्टी त्यामध्ये झालेल्या आहेत पण मला खात्री आहे त्याच्या पार्टी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर ते कार्यकर्ते राहतील वरिष्ठाचा काही आदेश असेल तो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आम्ही ज्यावेळेस ते मेळावा झाला त्यावेळेस आम्ही काँग्रेसमध्ये होतो लोकांनी कोणा महाविकास आघाडी होणार कोणाला जरी तिकीट देणार ज्या माणसाला मतं द्यायची नाही त्याला तिकीट मिळेल अशी अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांना होती म्हणून त्यांनी आमच्या परस्पर त्या ठिकाणी मेळावा घेतला होता विरोध दर्शवला होता पण आज निवडणुकीमध्ये बरेच घडामोडी घडले आहेत त्यामुळे आपण आता काँग्रेसकडून वेगळ्या पक्षामध्ये आलो आहे निश्चित पक्षाचा जो आदेश असेल तो आदेश कार्यकर्त्यांच्या गळी उतरवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू निश्चितपणे माहितीबरोबर कारण माहिती नाही म्हटल्यानंतर माहितीबरोबर आम्ही शंभर टक्के राहू एवढं या निमित्ताने सांगतो प्रचाराचे साधारण चार पाच दिवस राहिले आहेत तर आपल्यासाठी आता आणखी कुणाच्या सभा म्हणणार आहेत महत्त्वाचे आज आदरणीय रुपालताई ताई यांची सभा त्रिमुनीमध्ये आहे भाजी दारांची सभा मागतो आहे प्राथमिक टेंटेटिव म्हणजे मंजुरी मान्यता त्यांनी दिलेल्या आधीपणा दुपारी चारपर्यंत आम्हाला मिळू शकतो आहे तर कलकम येथे आम्ही त्या ठिकाणी सोळा तारखेला सभा घेतो आहे बाकी एक स्टार प्रचारक आम्ही मागणी केली आहे तर त्यांनाच राज्यातून इतर सुद्धा माहिती माहितीलेले घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षातल्याच उमेदवारांची मा राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांची मागणी असल्यामुळं तर शेड्यूल खूप जाम आहे तरी पण आम्ही विनंती केली आहे बघूया पण मिळते नाहीतर आपल्या आपल्या स्तरावरती किती लोकांनी आता ठरवलं आहे मत कोणाला द्यायचं आहे त्यामुळं सभा किती व्हाव्यात कोणाच्या व्हाव्यात त्यापेक्षा लोकांपर्यंत जाणं चालणं एवढंच काम आहे निश्चितपणे आधी दादा नंतर आणखी मोठा फरक यामध्ये आपल्याला दिसून येईल या मतदारसंघात घड्याळ हे चिन्ह मागील पंचवीस वर्षापासून अनेक निवडणुकांमध्ये वापरले गेले तर त्याचा आपल्याला फायदा होईल असं अपेक्षा आहे का निश्चितपणे तळागाळात गाड्या पोचलेला आहे त्याचा फायदा चांगला होऊ शकतो पण ज्यांनी या घड्याळ्याला बरोबर घेऊन नेतृत्व केलं त्यांनी ते घड्याळ नाकारलं त्यामुळे ते त्यांच्याप्रती मतदारसंघामध्ये घड्याळाप्रती नाही त्यांच्याप्रती ज्या नेतृत्वाने घड्याळावर मोठे झाले तीस वर्षे सत्ता भोगली आणि त्याच नेतृत्वानं गड्याला बाजूला सांगायचा प्रयत्न केला म्हणून जनता जी मूळ घड्याळ जनता आहे निश्चित पऱ्यो त्यहाँनिर बिहान उसले कोही जागा दाखा दिनुहाल्ने थ्याङ्क यू